जय जय रघुवीर समर्थ. देव म्हणतो, बाळा, आजपर्यंत किती वेळा मी तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाहीस. तुझ्या आयुष्यात जे काही घडते ते माझ्या नियोजनाचा भाग असते. सर्व चांगलं होत असतानाही संयम नसल्याने तू नको ती चूक करून बसतोस. त्यामुळे तुझ्याकडे जे आहे तेही तू गमावतोस. प्रत्येकाने ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. आपण जे काही भक्ती करतो ती सर्व सद्गुरूंची इच्छा असेल तरच आपल्याकडून घडते. सद्गुरूंच्या इच्छेशिवाय आपण एक नामस्मरण देखील करू शकत नाही. त्यामुळे सद्गुरूंच्या इच्छेत इच्छा मानून राहावे. ते जे काही देतील त्याचा आपण स्वीकार करावा. मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असा अट्टहास करू नये. मागील जन्माची पुण्याई असेल तर योग्य वेळी आपल्याला आपल्या भक्तीचे फळ मिळते. काहींना लवकर मिळते तर काहींना उशिरा मिळते. कारण काहींचे भोग संपत आलेले असतात तर काहींचे भोग आणखीन शिल्लक असतात. माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूचा पत्ता मिळतो. काहींना अगोदर मिळतो तर काहींना उशिरा मिळतो. काहींना मागील जन्माची पुण्याई असते म्हणून लवकर मिळतो. काहींना जाणीवपूर्वक मिळतो तर काहींना अपघाताने मिळतो. काहींना पत्ता मिळतो पण त्यांचं मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात पण पाठीमागची काळजी, चिंता, पाप हे येऊ देत नाहीत. काही जण त्या मार्गावर येतात पण त्यांच्या मार्गात अडथळे येतात. काही जण भरकटत असतात, ही त्यांची परीक्षा असते, कारण त्यांच्या मागचे भोग त्यांना पोहोचूच देत नाहीत. भोग संपत आले की आपल्या भक्तीचे फळ आपल्याला नक्की मिळते. समर्थ म्हणतात, तुझे ग्रह कितीही क्रूर असू देत, तू फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. परिस्थिती कितीही विपरीत असू द्या, कधीही कोणाचे अनिष्ट चिंतन करायचे नाही. आपण जे काही पेरतो तेच उगवत असते. हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळत असते आणि वाईट कर्माचे फळ आपल्याला वाईटच मिळते. नेहमी मन निर्मळ ठेवा, प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवलं तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या मागे नेहमीच सत्य उभे असते. संयम ठेवा, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होईल. धैर्याने सर्व गोष्टींचा सामना करा. विश्वास ठेव, तुझ्या समोर उभ्या असलेल्या संकटांपेक्षा तुझ्या मागे उभी असलेली शक्ती खूप मोठी आहे आणि त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केले आहे. तू मात्र मुखात अखंड नामस्मरण ठेव आणि प्रामाणिक प्रयत्न कर.
तुझे कोणीही काहीही वाकडे करू शकणार नाही. लक्षात ठेव, कष्टाशिवाय आयुष्यात कोणताही चमत्कार घडत नाही आणि कष्ट केले तर त्याशिवाय सेवेचे फळ सुद्धा आपल्याला मिळत नाही. जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हातात असलेलं कोणीही ओढून नेऊ शकतो, पण नशिबात असलेलं कोणीही नेऊ शकत नाही. परमेश्वर प्रत्येकालाच हिरा बनवून जन्माला घालतो, पण चमकतो तोच जो घणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. आपले विचार सगळ्यांनाच पटतील असं नाही, पण म्हणून ते मांडायचे सोडू नका. रागाला आवरत चला, कारण त्याचे अस्तित्व जरी क्षणभराचे असले तरी तो आयुष्यभराचे नुकसान करण्याची ताकद ठेवतो. कोणीच कोणाचा नसतो, शेवटी देहाची मातीच होते. आपणच आपल्या जीवनाचे सोबती असतो. कशाला हवी ती खोटी साथ? सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा आपला भ्रम आहे. मन प्रसन्न करा, मग सगळी दुःख आपोआप दूर होतील. प्रगतीचे जहाज कितीही मोठे असले तरी त्याला बुडवण्यासाठी अहंकाराचे एक छिद्र सुद्धा त्याला पुरेसे असते. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा आणि हृदयात आत्मीयता असावी. एखाद्या गोष्टी तुमच्याजवळ असल्या की तुम्हाला चांगली व्यक्ती होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही आणि त्यासाठी ना तुम्हाला कोणत्या पदाची गरज राहते. एका वेळेस दहा काम करण्यापेक्षा दहा वेळेस एकच काम करत चला आणि मग बघा, यश नक्कीच तुमच्या हातात असेल. आयुष्य जगताना असं नका समजू की आपण चांगले तर सगळे जग चांगले. हे लक्षात ठेवा, हे मतलबी युग आहे. आपण जेवढे चांगले वागू तेवढेच लोक आपला गैरफायदा घेतील. भोग हे भोगावेच लागतात, त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज मात्र होऊ शकते. पण जर कर्म चांगले असतील तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो आणि परिस्थिती ऐकायला लावते. लोकांनी सांगितले म्हणून काहीही करू नका. जे मनाला आवडेल तेच तुम्ही करा, कारण लोक फक्त रस्ता दाखवतात, पण प्रवास मात्र आपल्या स्वतःलाच करायचा असतो. या जगातला सगळ्यात भाग्यवान मनुष्य कोण आहे? तर ज्याच्याकडे अन्नासोबत भूक आहे आणि सुखासोबत झोप आहे, संपत्तीसोबत धर्म आहे, ज्ञानासोबत संस्कार आहेत, त्यांना अंधारात दुसऱ्यांना देण्यासाठी ताकद आहे, तोच व्यक्ती खरा भाग्यवान आहे.
हे लक्षात ठेवा, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. बाळा, तू उपवास कर किंवा करू नकोस, ही तुझी मर्जी. तुझ्या जिभेवर ताबा नाही जमला तरी सुद्धा चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र तू विजय मिळव. तू मंदिरात जा किंवा जाऊ नकोस, ही तुझी इच्छा. रोज नमस्कार केला नाहीस तरी सुद्धा चालेल, पण अहंकारावर मात्र तू विजय मिळव. तू सोवळे मान किंवा मानू नकोस, माणूस हा तुझा सर्व अधिकार आहे. नाही मानलेस तरी चालेल, पण तुझे विचार मात्र तू पवित्र ठेव. तू दररोज नामस्मरण कर, उपासना कर किंवा करू नकोस, ही तुझी निवड. त्यासाठी वेळ नसला तरी सुद्धा चालेल, पण आपल्या माणसांचे मन मात्र नक्की वाच आणि मग बघ तुला हे सारे जमते का. आज परिस्थिती कशीही असली तरी हताश होऊ नकोस. फक्त विश्वास ठेव की सगळं काही उत्तमच होणार आहे. फक्त विश्वास ठेव की सगळं काही उत्तमच होणार आहे. तुमचा जर या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा. लक्षात ठेवा, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारात उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते आणि जो व्यक्ती सद्गुरूंवर श्रद्धा ठेवून सद्गुरूंच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो त्यालाच आम्ही त्याच्या भक्तीचे फळ त्याच वेळी देतो. निराश होऊ नका. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो, कारण या परमेश्वराला अशक्य असं काहीच नाही. जेव्हा पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या भक्तीचे फळ मिळणार असते तेव्हा तुमच्या आयुष्यात सुख येणार असते. त्याआधी दुःख, अपयश, संकट, टेन्शन येत असतात. म्हणून जर तुमच्या आयुष्यात या गोष्टी घडत असतील तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या भक्तीचे फळ खूप लवकर मिळणार आहे. तू खूप प्रयत्न करतोस, खूप कष्ट घेतोस हे मी पाहत आहे, पण तुला तुझ्या भक्तीचे फळ मिळत नाही असं खूपदा होतं, कारण तू अजूनही मला नीट ओळखलं नाहीस. तू अजूनही मला ती गोष्ट जमेल का याचा जास्त विचार करतोस. तुला पटलं नाही की तू वाद घालतोस, यामुळे तुला तुझ्या भक्तीचं फळ मिळत नाही. समर्थ म्हणतात, जो नित्यश्रद्धा आणि विश्वासाने माझे नाव घेतो, माझे सतत नामस्मरण जपत असतो, त्याच्या प्रारब्धात मी स्वतः त्याच्याबरोबर राहून त्याचे प्रारब्ध संपवतो आणि त्याला त्याच्याशिवायच योग्य ते फळ देतो.
समर्थ आपल्या दासांच्या निष्ठेची परीक्षा घेत असतात. प्रारब्धाने कितीही दुःख संकट आली तरीही दासांची सद्गुरूंच्या चरणावर आढळ श्रद्धा आहे की नाही ते पाहतात. आणि एकदा का दास त्यांच्या परीक्षेत उतरला की मग सद्गुरूंच्या कृपेला सीमाच राहत नाही. समर्थ म्हणतात, ज्या ठिकाणी घमंड आहे, अहंकार आहे, त्या ठिकाणी नम्रता असणार नाही आणि नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी परमेश्वर आपल्याला फळ देत नाहीत. आपल्या सद्गुरूंवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. सद्गुरूंच्या चरणी आपले जीवन समर्पित करून टाका, कारण योग्य वेळी ते आपल्याला इतके देतात की काही मागायला उरतच नाही. सद्गुरूंची लीला अपरंपर आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. सद्गुरू आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव प्रत्येक दासाला आहे. सद्गुरूंच्या सेवेत आल्यावर आपण काहीच नसतो. ठरवणारे आणि करून घेणारे फक्त सद्गुरूच असतात. तू मला शोधत फिरू नकोस, व्यर्थ मार्गावर भटकू नकोस. तुझा भाव सच्चा असेल तर मी तुला शोधत तुझ्या जवळ येईन. संयम असेल तर जग जिंकता येतं, अगदी मला सुद्धा. त्यामुळे खचून जाऊ नकोस. वेळ तुझी येणार, कारण खरी भक्ती कधीच वाया जात नाही. योग्य वेळ आली की सगळ्यांना सगळं मिळतं. सद्गुरू कधीच त्यांच्या दासांना रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. बाळांनो, तुम्ही कार्याला सुरुवात तर करा, ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी मी स्वतः घेईन. पैशाने मिळणारे सुख हे अगदी क्षणिक असते, पण सद्गुरूंच्या कृपेने मिळणारे सुख हे चिरंतन असते. भक्ती केली की आपल्याला प्रचिती मिळते आणि प्रचिती मिळाली की आपली भक्ती आणखीन वाढते. कठीण काळ आहे, मन सैरभैर झालं आहे, पण वादळाशी झुंज द्यायला मी तयार आहे. पण सद्गुरूंकडे प्रार्थना करायची आहे की तुम्ही मात्र माझा हात कधीच सोडायचा नाही. काळजात सद्गुरू असतील तर काळजी करत बसू नका. सद्गुरूच सर्व काही बघून घेतील. सद्गुरू भक्ती निसंकोचपणे असावी, पण किती जरी पाणी गढूळ असलं तरी ते स्थिर झाल्यावर नितळ होतच असतं. तसंच मनाचं देखील आहे. एकदा का सद्गुरूंचं पद मिळालं की मन स्थिर होतं. नदी खाचखळग्यातून वाहत असते, जिथे वाहते तिथे डबके तयार होत असते, तिचं स्वरूप बदलून जातं. तसंच आपली सद्गुरूंची भक्ती देखील खंड न पडता सतत सुरू असावी. सद्गुरूंच्या सेवेत नामस्मरणाने दुःखाची तीव्रता कमी होईल. सद्गुरू म्हणतात, नको घाबरू, तू फक्त लढ, मी आहे तुला तुझ्या संकटातून सावरायला.
मित्रांनो, मनुष्य होण्यासाठी भाग्य लागतं आणि सद्गुरूंचा दास होण्यासाठी सौभाग्य लागतं. देवाने सांगितले नाही की तू तुझे काम सोडून फक्त माझीच भक्ती कर. देव म्हणतो, तू पहिल्यांदा तुझे काम पार पाड, तुझी कर्तव्ये पार पाड. कर्म कोणालाही चुकलेलं नाही, पण हे सर्व करत असताना तू माझं नाव घे. तुझे कार्य पूर्ण करण्यासाठी मी तुझी साथ देईन. सद्गुरू आज्ञेचं पालन करण्यातच आपलं कल्याण आहे. मित्रांनो, एकदा एक दास सद्गुरूंना विचारतो, सद्गुरू, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो. सद्गुरू गालात हसतात व त्याला बोलतात, तुझी जी काही शंका आहे, तुझा जो काही प्रश्न आहे ते तू मला विचारू शकतोस. नेहमीच दासांनी केलेल्या प्रश्नमंजुषेवर सद्गुरू खूपच खुश व्हायचे. याचे कारण असे की सद्गुरूंचे म्हणणे होते की माझ्या प्रत्येक दासाच्या मनातील प्रत्येक शंकांचे निरसन होऊन त्याला त्याच्या जीवनात उत्तम मार्ग दाखवू. माझा प्रत्येक दास भवसागर तरून जावा आणि त्याच्या आयुष्याचं सोनं व्हावं. तो दास विचारतो, सद्गुरू, मी नेहमीच एवढा दुःखी का आहे? सद्गुरू बोलतात, कुठे आहे तुझं दुःख? मला तर कुठे दिसत नाही. तो दास म्हणतो, सद्गुरू, मी प्रत्येक क्षणी हैराण आणि परेशान असतो. मला जीवनामध्ये कोणताच अर्थ दिसत नाही. सद्गुरू बोलतात, पहिलं तू मला हे सांग की दुःख कुठे आहे? तो दास म्हणतो, सद्गुरू, ते तर माझ्या अंतर्मनात आहे. ठीक आहे, तू हे सांग की तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? तो दास बोलतो, कारणच तर जाणून घेण्यासाठी सद्गुरू मी आपल्या जवळ आलो आहे आणि तुम्ही मलाच विचारत आहात की माझ्या दुःखाचे कारण काय आहे. सद्गुरू म्हणतात, जर तुझं दुःख तुझं आहे तर कारण मी कसं सांगू? तो दास थोडा चकित होतो. सद्गुरू, तुम्ही तर अंतर्यामी आहात, तुम्ही तर हे नक्कीच जाणू शकता की माझ्या दुःखाचे कारण काय आहे. सद्गुरू म्हणतात, फक्त हीच आणि हीच एक चूक तू करत आहेस. आपल्या जीवनामध्ये कोणा दुसऱ्याच्या भरोशावर बसून राहिला आहेस की तो तुझ्या अडचणींचे समाधान करू शकेल. तुला वाटते की मी अंतर्यामी आहे, त्यामुळे मी तुझ्या दुःखाचे निवारण करावे. हा अगदी चुकीचा विचार तू करत आहेस. मीही अगदी तुझ्यासारखाच आहे. फरक फक्त एवढाच की माझ्या मनात कोणता प्रश्न आणि कोणती समस्या नाही. जेव्हा तुझ्या मनातील प्रश्न संपुष्टात येतील तेव्हा तुझ्या मनातील अडचणी संपुष्टात येतील, तेव्हा तुलाही पुन्हा अंतर्मनामध्ये जाऊन हे विचारण्याची गरज भासणार नाही की मी दुःखी का आहे.
त्या दासाला सद्गुरू सांगत असतात, तुला फुलाविषयी माहिती आहे, म्हणजेच तुला फूल माहीत आहे का? दास बोलतो, सद्गुरू, फुलाला कोण ओळखत नाही, फूल तर सर्वांनीच पाहिलं आहे. सद्गुरू म्हणतात, एक फूल सकाळी एक कळी असते आणि दिवसाच्या मध्यकाळी ती फुलते, संध्याकाळी होता होता ती गळून पडते. जर फुलांनी हा विचार केला की मी संध्याकाळ होताच मृत्यूला जाणार आहे, तर ते फूल पुन्हा उमलणार नाही, ते सुगंधही पसरवू शकणार नाही. ठीक अशाच प्रकारे जर तू असा विचार करतोस की तू जीवनामध्ये दुःखी आहेस आणि फक्त व फक्त त्या दुःखालाच पाहतोस आणि विचारात राहतोस की दुःखाशिवाय काहीच नाही, तर मग अशा वेळी तू जीवनामध्ये दुःखाला ओळखायला कसं शिकणार? आता यावेळी या क्षणी अशी खूप सारे कारणे आहेत ज्यांच्यासाठी तू खुश होऊ शकतोस, ज्यांच्यासाठी तू खटकन हसू शकतोस, परंतु त्यांना पाहत नाही. आणि हेच आहे तुझ्या दुःखाचे सर्वात मोठे कारण. जर तू त्या कारणांना पाहू शकलास ज्यामुळे की तू आत्ताही खुश राहू शकतोस, तर तू या जीवनाला समजू शकशील. आता तू ज्याही अडचणीत आहेस, ज्या कारणाने दुःखात आहेस, त्यातून तू ठरवलंस तर पुन्हा त्यातून तू बाहेर पडू शकतोस आणि ठरवलंस तर अजूनही त्यामध्येच गुंतला जाऊ शकतोस. निर्णय हा फक्त आणि फक्त तुझ्याच हातात आहे. कोणीही तुझ्या या निर्णयाला तुझ्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही आणि नाही कोणी तुझ्या विचारांना बदलू शकतो. फक्त मार्ग दाखवू शकतो. त्यावर चालणे किंवा न चालणे हे पूर्णपणे तुझ्याच हातात आहे. दास बोलतो, पण सद्गुरू, हे कसं शक्य आहे? मी यावेळी खूप साऱ्या अडचणीत आहे. सद्गुरू हसतात आणि म्हणतात, जर यावेळी तुझा मृत्यू झाला तर तुझी कोणतीही अडचण एका छोट्याशा ठिणगीपेक्षाही कमी असेल किंवा ती अडचण अडचण राहणारच नाही. तो दास बोलतो, हे तर अगदी बरोबरच आणि सत्य आहे सद्गुरू, परंतु मी एवढ्या लवकर मरू इच्छित नाही. सद्गुरू म्हणतात, ही पण एक खूपच मोठी समस्या आहे की तू तुझ्या मर्जीनेच मरण स्वीकारू इच्छितोस. मृत्यू काही कोणती अशी गोष्ट नाही की ती आपल्या इच्छेप्रमाणे असेल, त्याला तर फक्त स्वीकारले जाऊ शकते. जर तू हे पाहू शकलास की मृत्यू हा अटळ आहे आणि जीवनामध्ये सुख आणि दुःख हे येतच राहतील आणि जातच राहतील, तर तू एक सत्य जीवन जगू शकशील. आणि जर तुझ्या जीवनात स्थैर्य आलं तेव्हाच तू जाणू शकशील की तुझ्या दुःखांचं, तुझ्या अडचणींचं काय निरसन आहे. माझी वाणी फक्त तुझी दिशा बदलू शकते.
जर तू हा विचार केलास की माझ्या वाणीने तुझ्या दुःखांचा अंत होईल, तर असे होऊ शकत नाही. माझी वाणी तुला दिशा दाखवेल, त्यावर चालणे फक्त आणि फक्त तुझंच काम आहे. तुमच्या जीवनात ही एक खूप मोठी चूक तुम्ही हीच करता की तुम्ही ऐकता खूप काही, समजता बरंच काही आणि जाणताही बरंच काही, पण त्या सर्व गोष्टींना तुमच्या जीवनात उतरवू शकत नाही. त्यांना जाणूनही तुम्ही तुमच्या जीवनात त्यांचा प्रयोग करत नाहीत. जर तुम्ही तुमच्या जीवनात बदल घडवू इच्छिता तर तुम्हाला आता या क्षणी दुःखाला पाहावे लागेल जे तुमच्या जीवनात आहे. जेव्हा तुम्ही सुखाला पाहू लागाल तेव्हा तुम्ही जाणाल की जीवनात फक्त दुःखच नाही तर सुखसुद्धा आहे. आणि जेव्हा तुम्ही सुख आणि दुःख या दोघांनाही पाहू लागता तेव्हा तुम्हाला हे जाणवेल की सुख ना तुम्हाला खूप खुशी देत राहील, ना दुःख तुम्हाला जास्त सतावत राहील. तेव्हा तुम्ही या दोघांच्याहून अधिक खूप उंचीवर जाऊ शकाल आणि तुम्ही जाणू शकाल की वास्तवात इथे वास्तविकता काही वेगळीच आहे. सद्गुरूंनी सांगितले होते की मी फक्त मार्ग दाखवू शकतो, त्यावर चालणे तुमच्याच हातात आहे. भक्तांनो, आपणास इथे हे जाणून घ्यायचं आहे की सद्गुरू आपल्याला प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सुख आणि दुःखातून बाहेर निघण्यास नेहमीच संधी देऊन आपली मदत करत असतात, परंतु त्या संधींना, त्या मार्गांना ओळखण्याची व पारखण्याची दूरदृष्टी ही आपल्यात असावी, तेवढी आपली आपण कुवत बनवावी. आता एखाद्या व्यक्तीवर जर तुम्ही मला सांगितले की विश्वास ठेव, तर मी ठेवणार नाही, इतका माझा सद्गुरूंवरती विश्वास आहे. आता बरं झालं असतं की देव दिसत नाही, मग देवावरती विश्वास कसा ठेवायचा? तर खरं सांगायचं म्हणलं तर कोणीच दिसत नाही. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा फक्त आणि फक्त आपल्याला देवच दिसत असतो, फक्त आपले सद्गुरू दिसत असतात आणि तेच आपल्याला खूप खूप किती वेळा तरी मोठ्या संकटातून बाहेर काढत असतात. याचा अनुभव मी पावलोपावली घेत आहे. तर भक्तांनो, असे बरेचसे लोक असतात. आता प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही म्हणजेच प्रॉब्लेम असतातच ना. आपल्या कर्माचे भोग हे असतातच आणि ते आपल्याला भोगावेच लागतात. भले आपण कितीही सद्गुरूंची सेवा करू, पण आपण जेव्हा सद्गुरू सेवा करतो तेव्हा त्या प्रारब्धाचं जे प्रारब्ध म्हणजेच जे आपलं नशीब असतं आणि त्याचे जे काही कर्माचे भोग असतात ते भोग कमी करण्याचं काम सद्गुरूंचे दास करत असतात. सद्गुरूंचे कवच कुंडल आपल्या भोवताली तयार होत असते, त्यामुळे आपल्या कर्माचे भोग आपसुकच कमी होत असतात. जय जय रघुवीर समर्थ.